सणवार आले की आपल्याला स्त्रियांना जे काही देवघरातलं काम असतं हे वाढलेलं असतं. तर त्यानिमित्तानंच माझी ही वटपौर्णिमा स्पेशल देवघरातली साफसफाई चालू झालेली आहे. तर मी इथं ना देवघरातले जे काही मूर्त्या आहेत तर याला पितांबरीनं साफ केलेलं आहे. तुम्ही कशानं साफ करता आणि त्याचा रिझल्ट जो आहे ते कशा पद्धतीचा आहे नक्कीच कमेंट करू शकता. तर इथे माझ्याकडे एक मूर्ती आहे. आता इतर वेळेला आपण जर पूजा केली तर जे काही देव आहेत तर नीटनेटके व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवतो, पण घरातल्यांनी पूजा केली की असा काहीसा पराक्रम होतो. तर माझ्याही बाबतीत असंच झालेलं आहे. घरच्यांनी पूजा केली तर ते काय करतात, डायरेक्ट सगळे देव पाण्यात टाकतात. आता ही काही चांदीची जी प्रतिमा आहे, मूर्ती आहे, ती डायरेक्ट पाण्यात टाकली की त्यामध्ये पाणी थोडंसं गेलं ना, त्याचा कलर असा झालेला आहे काळा. आता या मूर्तीचं मी देवघरात ठेवू का विसर्जन करू? जर तुम्हाला याबद्दलची काही माहिती असेल तर नक्की मला कमेंट करू शकता. मग काय, अन्नपूर्णा देवीला धान्यावरती ठेवलं आणि सगळे देव स्वच्छ कोरडे करून मी देवघरात ठेवले. अशी होती माझी आजची.